नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ना मी तुम्हाला काय माझी डेली लाईफ नाही दाखवणार, आज ना मी माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, म्हणजे मागच्या 30 दिवसांचा किंवा मागच्या एका वर्षाचा, जी मी यूट्यूबवरनं इंस्टाग्रामवरनं घेतला आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की मी अशा काय गोष्टी करतो आहे की ज्याने माझे कॉन्फिडन्स लूज होतो आहे, किंवा मी अशा काय गोष्टी करतो आहे ज्याने माझा कॉन्फिडन्स वाढतो आहे, ती पण सगळं तुम्हाला सांगणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट माझा एक्सपिरियन्स शेअर करायला चालू करतो. मी ना मागच्या एका वर्षापासून कॉन्टेंट क्रिएशनमध्ये, म्हणजे मी आधी मिनी ब्लॉग्स बनवायचो, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती अपलोड करायचो. आणि विषय काय झाला, माझं ना तेव्हा 12वीचं बोर्डाचं पेपर होतं, तेव्हा मी मिनी ब्लॉग्स बनवायला चालू केलं होतं. आणि एकाच महिन्यामध्ये ना माझे मिनी ब्लॉग्स लय व्हायरल गेले होते. म्हणजे माझा प्रत्येक ब्लॉग आहे का नाही 5,000 10,000 व्ह्यूज यायच्या. आणि माझं किती 25 दिवसामध्येच काहीतरी 2 लाख, हां 2 लाख अकाउंट रीच गेलते. म्हणजे 2 लाख अकाउंटने माझी रील बघितली होती, एवढं व्हायरल गेलतो. आणि विषय काय झाला, 25 दिवसानंतर 5 दिवस मी रील्स अपलोड केली नाही. मग 30 दिवस झाले आणि 30 दिवसानंतर मला असं वाटलं की यार मी व्हायरलच व्हाय नाही, किंवा माझं काय कॉन्टेंट क्रिएशनमध्ये रील्स व्हायरल व्हाय नाही, ब्लॉग्स कोण बघा नाही, असं मला वाटायला लागलं. कारण मी कोणाच तरी एक व्हिडिओ बघितला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्याने सांगितलं होतं की माझ्या एका महिन्यामध्येच 1 लाख फॉलोअर झाले होते. तर मग मला वाटलं माझे फक्त 250 फॉलोअर का झालेत, मग माझे बी 1 लाख फॉलोअर व्हायला पाहिजे, मग मी काय चुकीचं करतोय का? त्यामुळं ना मी माझं ते ब्लॉगचं चॅनल डिलीट करून टाकला, डायरेक्टच अकाउंट डिलीट करून टाकलं, यूट्यूबचं आणि इंस्टाग्रामचं पण. आणि मग परत मला एका महिन्यानंतर कळालं की नाही यार, मी लय चुकीचा डिसिजन घेतला आहे, उलटं माझं अकाउंट लय व्हायरल चाललेलं, तरी मला तेव्हा बोलता येत नव्हतं, व्हिडिओ घेता येत नव्हतं, तरी एवढं अकाउंट व्हायरल चाललेलं, जरी मी अजून थोडी मेहनत केली असती तर अजून व्हायरल गेलं असतं. मग तसं 3-4 महिने परत त्याच्यावर 3-4 महिने गेलं अकाउंट डिलीट केल्यानंतर, आणि दुसरं अकाउंट उघडलं, तर ती बी मिनी ब्लॉग्सच उघडलं आणि त्याच्यावर पण किती 7-8 व्हिडिओ टाकलं की मला बोरच व्हायला चालू झालं. मग विचार केला यार बोर होत आहे, नको हे आता. मग ते अकाउंट पण डिलीट करून टाकलं, यूट्यूबचं आणि इंस्टाग्रामचं, आणि त्याच्यावर पण रील्स माझे व्हायरल व्हायला लागले होते. यूट्यूबचे शॉर्ट्स पण व्हायरल व्हायला लागलेले आणि इंस्टाग्राम पण रील्स व्हायरल व्हायला लागलेले, पण ती पण अकाउंट डिलीट करून टाकलं. मग परत ना मग मी सौरव जोशीचे ब्लॉग्स बघायला लागलो, सौरव जोशीचे ब्लॉग्स बघायला लागलो. तर मग मला वाटलं हिंदीतनं चालू करायचं का मराठीतनं चालू करायचं. मग म्हणलं आता मराठीतनं चालू करावं, कारण महाराष्ट्रामध्ये असं कोण नाही आहे ना जी डेली ब्लॉग्स अपलोड करतो. मग म्हणलं आता चला डेली ब्लॉग्स चालू करावं. मग पहिला ब्लॉग टाकला, लय भारी वाटलं. दुसरा ब्लॉग टाकला, लय भारी वाटलं. तिसरा ब्लॉग टाकला, लय भारी वाटलं. परत चौथा पाचवा ब्लॉगच टाकला नाही, म्हणजे 2 दिवस ब्लॉग टाकला नाही, परत एक ब्लॉग टाकला आणि परत कटाळा यायला चालू झाला. म्हणलं यार नको आता, नाही होणार आपल्याशी. आणि परत मग परत म्हणलं आता नकोच, आता हे करायचं नको, ब्लॉगिंग करायचं नको. आणि त्याच्यात ना मग मी एक सौरव जोशीचा ब्लॉग बघितला, म्हणजे पॉडकास्ट बघितला, ते भारती सिंग ह्यांच्या पॉडकास्टवर गेलता. आणि तेव्हा तो म्हणतो की, म्हणजे हर्ष त्याला विचारतो, भारती सिंगचा नवरा त्याला विचारतो की सौरव जोशीला की सौरव जोशी तू काय सांगशील की लोकांनी तू सारखं Vlogger, मोठं Vlogger जर बनायचं असेल तर तू काय सांगशील? तर ती सांगतो की आता ना प्रत्येक घरामध्ये एक Vlogger आहे, पण ते चुकी काय करतात की त्यांना माझ्यासारखं बनायचं आहे. आणि मी पण तीच चुकी करत होतो की मला सौरव जोशीसारखं बनायचं होतं, मला Vipul surve नव्हतं बनायचं, की मला सौरव जोशी बनायचं होतं. मग मी पण तीच चुकी करायला लागलो होतो. मग मला ती कळालं, तसं कळालं की मी ती चुकी करतोय. मग ती अकाउंट पण मी डिलीट करून टाकलं. मग मी आता जी रेग्युलर अकाउंटवर ब्लॉग्स बनवतोय का नाही ते अकाउंट चालू केलं. मग पहिला ब्लॉग बनवला, लय भारी वाटलं, लय कॉन्फिडन्समध्ये बनवला, अपलोड पण केला, भारी वाटलं. दुसरा ब्लॉग पण बनवला आणि ती पण अपलोड केला आणि त्याच्यावर पण लय भारी वाटलं. पण विषय काय झाला, तिसरा ब्लॉग काढूच वाटत नव्हता, काढू वाटत नव्हता. आणि ह्याच्यावर पण मग असं मन खच्ची झालं की यार नको आता, राहू दे आता, परत करू मग आपण काहीतरी. मग असं मी दुपारी बसलोच होतो, मी आणि मम्मी वर बसलोच होतो निवांत. मम्मीचं काही गहू नीट करायचं चाललं होतं आणि मी बसलो बसलो आणि अचानकच मला एक कमेंट आली. म्हणजे मला अजून त्यांचं नाव आठवतं की दुसऱ्या दिवशी मला ती कमेंट आली होती की भावा तुझे मी नाही नाही मित्रा तुझे ब्लॉग्स एक नंबर आहेत म्हणून. आणि त्यांचं नाव प्रशांत आहे. जर ती माझ्या आताचा ब्लॉग बघत असेल तर thank you, तुमच्यामुळंच मी आता Vlogging कंटिन्यू करू शकलो आहे. तर त्यांच्यामुळं ना मी म्हणजे ती बघितलं, त्यांची कमेंट बघितली तर मला लय भारी वाटलं माहिती आहे का. आणि त्याच्यामुळं मी आत्ता 27 दिवस झालं की रेग्युलर ब्लॉग्स अपलोड करू शकलो आहे. आणि माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे बरं का की फक्त ना कन्सिस्टन्सी मॅटर करते. म्हणजे तुम्ही यूट्यूबवर असताना, इंस्टाग्रामवर असताना आणि तुम्ही काय जरी बनवत असलाल ना तरी तुम्हाला फक्त कन्सिस्टन्सली ब्लॉग अपलोड केला पाहिजे किंवा तुमचे व्हिडिओ अपलोड केले पाहिजे. नाहीतर मग तुम्ही 10 दिवस अपलोड करतान, 12 दिवस अपलोड करतान, त्याचा काहीसुद्धा उपयोग होत नाही. कारण यूट्यूबवरचा विषय काय असतो माहिती आहे का, तुम्ही आजचा व्हिडिओ अपलोड करताय ना तर ती एका दिवसामध्ये व्हायरल नाही जाणार, म्हणजे जाऊ शकतो, पण तुमचा जर आजचा व्हिडिओ व्हायरल नसेल जात तर ती पुढच्या 2 वर्षामध्ये ती व्हायरल जाऊ शकतो जर तुम्ही कन्सिस्टन्सीने व्हिडिओ बनवत राहिला तर. आणि आता ना मी सगळ्यात मोठी चुकी काय करतोय माहिती आहे का, ज्यांनी माझा कॉन्फिडन्स लय लूज होतोय आणि ती आहे मी लय लाजतोय. म्हणजे लोकांपासून नाही, मी माझ्या नजरा लपवतोय. म्हणजे आता 7-8 दिवस झालं माझं कॉलेज चालू झालं आहे आणि कॉलेजमधला ना एकसुद्धा ब्लॉग मी काढला नाही, कारण मला लाजच वाटते तेवढी का मलाही कळत नाही की मी लोकांपाशी जाऊन कसं बोलू. यार hello guys, welcome to my new blog नाही बोलू शकत मी. आता हे म्हणायला सोपं आहे बरं का की यार ती काय तुला घरात राशन आणून देतात का, ती केव्हा ते पैसे देतात का तुला, पण नाही यार, मी आता तर Vlogging चालू केली, ही 15-20 दिवस झालं, 20 ते 30 दिवस झालं. आधी मिनी ब्लॉग्स बनवायचो, पण मिनी ब्लॉग्सचा विषय काय होता की नुसतं तुम्हाला व्हिडिओ काढावा लागत होता, लोकांमध्ये बोललं नाही तरी चालत होतं. पण Vloggingमध्ये तसं नाही, बोलावं लागतंय. आणि हे मला माहिती आहे की मला कधी ना कधी इन फ्युचरमध्ये मला लोकांमध्ये ब्लॉग काढावं लागणार आहे, कॉलेजचा ब्लॉग काढावा लागणार आहे, बाजारात गेलो आहे त्याचा ब्लॉग काढावा लागणार आहे, किंवा गावात गेलो आहे त्याचा ब्लॉग काढावा लागणार आहे, ती मला माहिती आहे. पण मी आता नाही करू शकत ना, ही चुकी मला कळते आणि ती आता मला चेंज करायची. मला माहिती आहे ती एका दिवसामध्ये नाही होणार, एका दिवसामध्येच मी 10 लाख, त्या 10 लाखच म्हणतोय, 10 लोकांसमोर जाऊन नाही बोलू शकत. पण मला माहिती आहे की दिवसेंदिवस ही मी चेंज करणार आहे आणि डेव्हलप करण्याचा मी खूप प्रयत्न करणार आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी लाईफ काय चेंज झाली. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, 30 दिवसाचा एक्सपिरियन्स सांगतो फक्त यूट्यूबवरचा. पहिला ब्लॉग टाकला बरं का, पहिल्या दिवशी फक्त एक व्ह्यूज आला होता मला, फक्त एक व्ह्यूज. दुसऱ्या दिवशी 10 व्ह्यूज आला होता. तिसऱ्या दिवशी नाही, तिसऱ्या दिवशी हा पाचव्या दिवशी दिवसाला मला 10 लोक बघायला लागली पाचव्या दिवशी मला. परत 10व्या दिवशी अशी 20 लोकं बघायला लागली. 15व्या दिवशी 50 लोकं बघायला लागले. 20व्या दिवशी 100 लोकं बघायला लागली. आणि आज 27 दिवस झाल्यात, तर आज मला 150 ते 200 लोकं दिवसाला बघतात. म्हणजे हे सांगायचं आहे की चेंज होतं माहिती आहे, टाईम लगेच चेंज होतो. की पहिल्या दिवशी तुम्ही जर मेहनत करत राहिला ना, पहिल्या दिवशी मला फक्त एक जण बघत होता दिवसाला, आणि आज ना मला दिवसाला 200 लोकं बघतात. आता तुम्ही म्हणता ना यार फक्त 200 लोकं बघतात, मग ह्यात काय नवीन गोष्ट आहे, तू तर रोज ब्लॉग अपलोड करतोय, तुला कमीत कमी 10,000 लोकांनी बघितलं पाहिजे. नाही यार, मला माहिती आहे की 200 लोकं बघतात, म्हणजे मी खूप मला माझे भारी वाटतं माहिती आहे का, की 200 लोकं बघायला लागतात. मी जेव्हा पहिला ब्लॉग अपलोड केला होता ना, तेव्हा मला वाटायचं यार माझा थंबनेल बघून कोण येणार माझ्या ब्लॉगवर, कोणसुद्धा नाही येणार. माझा टायटल बघितला तर कोणाला भारी वाटेल आणि कोणाला माझी लाईफ बघू वाटेल, ही शेतकऱ्याची लाईफ किंवा मी काय करतोय आज ती कोणाला बघू वाटणार आहे. पण नाही, आज मी 27 दिवस झाला, बरोबर 27 दिवस झाले आहेत आज, आणि ही ब्लॉग उद्या येईन म्हणजे 28वा दिवस असेल. तर आज मला 200 लोकं नियमाने बघतात. म्हणजे आता मला माहीत नाही ती जुनेच आहेत का नवीन आहेत. आणि मी तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट सांगायची म्हणलं ना, माझा ह्या 27 सबस्क्रायबर आहेत आज माझे 27 दिवसामध्ये, आणि त्यात माझा एकसुद्धा सबस्क्रायबर नाही. म्हणजे मी कोणालासुद्धा सांगितलं नाही, माझ्या फॅमिलीने सुद्धा मला सबस्क्राईब केलं नाही अजून, आणि किंवा मी माझ्या मित्रांना सुद्धा कोणालासुद्धा सांगितलं नाही, जवळच्या मित्रांना सुद्धा सांगितलं नाही की मी Vlogging चॅनल स्टार्ट केला आहे, तुम्ही मला सबस्क्राईब करा किंवा व्हिडिओ बघा. कारण विषय काय असतो माहिती आहे का, आपल्या जवळचे जे असतात ना तेच सांगायची गोष्ट नाही आहे ही, पण तुम्हाला पण माहिती आहे तेच पुढं जाऊन नको नको असं असं होत जातं. त्यामुळं मी कोणालासुद्धा सांगितलं नाही आणि एकटाच Vlogging करतो, एकटाच सगळं काय करतो. आणि आता मी चेंज करणार आहे, माझं सगळं रुटीन चेंज करणार आहे. मी कॉलेजमधला घ्यायला चालू करणार आहे, गावातलं घ्यायला चालू करणार आहे. जरा कॉन्फिडन्स थोडा लूज आहे माझा, पण मी ट्राय करणार आहे की मी चांगला अजून अजून कसं कॉन्टेंट चांगला करेन. आणि मी ना मॅनिफेस्टेशन करतो माहिती आहे माझ्या ब्लॉगिंगसाठी, म्हणजे 3-9 फॉर्म्युला आहे ना, त्यांनी मॅनिफेस्टेशन करतो, रोज करतो. आज 27 दिवस झालं ब्लॉगिंगमुळं माझं ते कंटिन्यू आहे आणि मी लई लाईफ चेंज झाली माझी. म्हणजे माझा माइंडसेट होता ना पहिल्या दिवशी, तेव्हापासून ती लई चेंज झाला आहे. पहिल्या दिवशी मला बोलायला येत नव्हतं, तर आज मला कळायला लागलं आहे कसं बोलायचं आहे, कशी व्हिडिओ एडिटिंग करायची, कसा शूट करायचा आहे, हे सगळं करायला लागलं आहे. त्यामुळं ना मी आता Vlogging कंटिन्यू ठेवणार आहे आणि माझं ब्लॉग कधीच बंद नाही पडणार. आज पण मी ब्लॉग टाकणार होतो, पण म्हणलं आज थोडी माझ्या मनातल्या ज्या भावना आहेत ते तुमच्यापर्यंत शेअर करावं. आणि मी ना माझा ब्लॉग कधी असं बनवत नाही की ही ब्लॉग उद्याच्याला व्हायरल जाईन किंवा ही ब्लॉग परवा दिवशी व्हायरल जाईन किंवा एक आठवड्याने व्हायरल जाईन. मी ही ब्लॉग ना फ्युचरसाठी बनवतो की मला माहिती आहे मी जर 2 वर्ष जर कंटिन्यू Vlogging केली, म्हणजे 700 व्हिडिओ पडले, तर लोक माझा पहिला व्हिडिओ बघा येणारच आहेत. त्यामुळे मला माहिती आहे आज जर ह्या व्हिडिओला 1 व्ह्यूज असेल किंवा पुढच्या महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये ह्याला 10 व्ह्यूज असतील तर 2 वर्षांनी ह्याला 1 लाख व्ह्यूज येणारच आहेत. तर हे मला माहिती आहे. त्यामुळे मी फ्युचरसाठी ब्लॉग बनवतो सगळं, मी असं प्रेझेंटसाठी कधीच बनवत नाही. आणि मला असं कळायला लागलं की मला यूट्यूबवर काय करायचं आहे आणि मला समोरची डेस्टिनेशन दिसायला लागले आणि मी खूप खुश आहे. आणि मी असं कंटिन्यू ब्लॉगिंग करत राहणार आहे आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या. तर आजच्या ब्लॉगला आपण इथंच थांबूया आणि हेच तुम्हाला मला फक्त शेअर करायचं होतं. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तेवढं लाईक, कमेंट, फॉलो आणि सबस्क्राईब करून टाका.